महाराष्ट्रातल्या तमाम मायबाप जनतेला मी मनापासून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते.
इलेक्शन कमिशनने आता एक निकाल दिलेला आहे की ट्रम्पेट वापरायचं, तुतारी वापरायचं नाही. कसं बघताय निकाल?
ऑर्डर आली का?
हा, इलेक्शन साहेब साहेब पण बोलले, ऑर्डर माहित नाही पण
हा, साहेब बोलले ना, पण ऑर्डर माझ्या हातात नाही अजून. मी इलेक्शन कमिशनचे मनपूर्वक आभार मानते की खरं तर आमची विनंती होती की फ्री सिम्बलमधून हे बाजूला काढून टाकावं, पण तसं काही झालं नाही. पण फुल न फुलाची पाकळी, ते तुतारी आणि तुतारी वाजवणारा माणूस यातलं कन्फ्युजन जे होत होतं, ज्याचा फटका डेटा वाईज आम्ही दाखवलेला आहे की आम्हाला लोकसभेला झाला. आणि हे इलेक्शन हे ह्या देशात पारदर्शकपणे व्हावं आणि डॉक्टर बा बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीतूनच व्हावं. एका सशक्त लोकशाहीमध्ये पारदर्शक इलेक्शन असणं ही आपल्या सगळ्यांचीच नैतिक जबाबदारी आहे आणि आज जो निर्णय आला आहे त्याचं मी स्वागत करते.
पाडव्याला मोठ्या संख्येनं पवार कुटुंबावरती प्रेम करणारे कार्यकर्ते असतील किंवा राज्यभरातील लोक येत असतात. उद्याचं नियोजन कसं असेल, काय वाटतंय?
पाडव्याचं सगळं नियोजन हे माझे बंधू रणजित पवारांकडेचं ते डिपार्टमेंट हे गेले अनेक वर्ष नाही दशकं, आणि त्याच्यामुळे आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारे लोक खरं तर आजच हजारो लोक आजही सकाळी गोविंद बागेत होते, उद्याही येतील. अर्थातच हा एक दिवस असतो जिथे आम्ही सगळ्यांची आतुरतेने प्रेमाने वाट बघत असतो आणि ते आदरणीय पवार साहेबांना भेटायला येतात. हा वर्षातला आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आणि आनंदी दिवस असतो.
यंदा पवारांचे दोन पाडवे होणार आहेत. अजित पवार काटेवाडीला पाडवा घेतात, कसं बघताय या पाडव्याकडे?
त्याची मला माहिती नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.